बुडीताच्या लेवल महाराष्ट्र सरकारने काही राष्ट्रीय नियम बदललेले आहेत मध्ये आणि त्यामुळे लेवल काही कमी होणार आहेत. पण लेवल कमी झाल्या तर काय होतं हे या वर्षी नर्मदेच्या खोऱ्यामध्ये हजारो घरं उद्ध्वस्त झाली. लेवल खाली आणलेल्या होत्या त्या खोट्या ठरल्या आणि हजारो एकर जमीन सुद्धा बुडाली, ज्यांचं भूसंपादन झालेलं नव्हतं. तेव्हा अडतीस तासचा संघर्ष आणि पन्नास हजार जवळजवळ कुटुंबांचं पुनर्वसन झाल्यानंतर सुद्धा असं आव्हान उभं राहू शकतं, हे त्यांना आम्ही जाणीव दिलेली आहे. त्याही बद्दल झालेलं आहे. दुसरं की जिथे जिथे सिंचनाचा फायदा मिळतो तिथे तिथे वेगवेगळे परिणामही होतात. उदाहरणार्थ की मायक्रो नेटवर्क जर बंद नाही तर शेतामध्ये पाणी जात नाही. आता सरकार तिथे पाईपलाईनचं नेटवर्क बनवणार असं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पाईपलाईनचे सुद्धा वेगवेगळे परिणाम असतात. हे सगळ्याबद्दलचा सुद्धा विचार पुढे नेणं आणि चर्चा पुढे नेणं आवश्यक आहे, हे आम्ही आणि अधिकाऱ्यांनी मिळून मान्य केलं.
नाही, मला फक्त एवढंच सांगा की त्यांना असं कुठला कागद नोटीस दिलेली होती का किंवा काही वारसदारांचा व्यवहार
हा,
त्यांना काय कागदपत्र दिली?
हा,
पण शेतकरी काय कायदा वगैरे वाचत नाही, म्हणजे तर ते आपल्या शेतकऱ्यांनाही माहिती असेल ना तुमच्या की काही काय नोटीस दिली.
वाचत नाही ना ते, तेवढं काही तज्ञ नसतात.
काही गोष्टी तरी आमच्या स्वीकारल्या नाही जयराम रमेश असताना. हा, तिथे आपण बघूया काय काय व्यवहार झालेला आहे. त्यांना फोन करून सांगा की कोणीतरी एक फाईल आपली तयार किंवा काही वारसदारांचा व्यवहार
हा, ते असं बाकी म्हणजे त्यांनीच असं कोणतरी दावा केला की हे ऍक्च्युली माझी जागा आहे.
हा.
तो जर त्यांनी घेतला नाही तर तुम्ही ट्रेजरीमध्ये टाका. नाही, मला फक्त एवढंच सांगा की त्यांना असं कुठला कागद नोटीस दिलेली होती का? जर नोटीस त्यांना गेली नसेल तर तुम्ही दोन हजार.
नको मला मला नेटवर्क लईच प्रॉब्लेम झालाय रे. त्याचमुळे.